नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघा, आज आपण दोन मिनिटात कंगवा कसा स्वच्छ करायचा हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा, कुठलाही खर्च न करता आपल्याला फक्त येथे एक ब्रश, हँडवॉश आणि फक्त एक जार पाणी एवढं साहित्य लागणार आहे. तेही प्रत्येकाच्या घरात असतंच. तर बघा, जर कंगवा घाण झाला किंवा जर कंगव्यामध्ये घाण साठली असेल तर नवीन आणायची काहीच गरज नाही. तर तुम्ही आहे हाच कंगवा नवीन क्रिंग करू शकता. तर चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर बघा, येथे मी दोन थेंब हँडवॉशचे त्या कंगव्यावर टाकलेले आहेत आणि आपला जो कपड्याचा ब्रश आहे त्या ब्रशनं मी त्या कंगव्याला घासत आहे. तर बघा, अशा पद्धतीने पूर्णपणे जी कंगव्यामध्ये घाण साठलेली आहे, जी माती साठलेली आहे ती पूर्णपणे बाहेर पडत आहे. तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर मी करून दाखवलेला आहे. बाकी मी काहीही यूज केलेलं नाही, फक्त आपल्या घरातला हँडवॉश, ब्रश आणि एक कंगवा हा फक्त प स्वच्छ मी करत आहे. तर बघा <clears throat> किती निर्मळ आणि स्वच्छ होत आहे. दोन मिनिटात बघा नवीन क्रिंग असा कंगवा आपल्याला इथे दिसत आहे. तर बघा, तुम्ही खर्च न करता आहे हाच कंगवा ब्रशने <clears throat> अशा पद्धतीने घासू शकता आणि खूप सुंदर आणि चकचकीत असा हा कंगवा झालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, घरच्या घरी असे तुम्ही उपाय करू शकता. त्यासाठी नवीन कंगवा आणायची किंवा पैसे खर्च करण्याची काहीही गरज नाही. आणि बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला हा कंगवा स्वच्छ आणि निर्मळ आणि चकचकीत दोन मिनिटात करून दाखवलेला आहे. तर बघा, <clears throat> काहीही वेळ लागत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा खर्च येत नाही. आपल्या घरात जे साहित्य आहे त्या साहित्यानेच आपण हा कंगवा स्वच्छ, निर्मळ आणि चकचकीत करू शकतो. तर तुम्हीही तुमच्या घरामध्ये असा कंगवा घाण झालेला असेल तर हा उपाय नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ आणत राहील. आणि बघा, <clears throat> हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करू शकता. तर बघा, तुमच्या समोर हा कंगवा मी दोन मिनिटात स्वच्छ आणि निर्मळ करून दाखवलेला आहे. तर बघा, काहीही वेळ लागत नाही, आपल्या घरातल्या साहित्यानेच हा मी कंगवा स्वच्छ आणि निर्मळ केलेला आहे. तर मैत्रिणींनो, <clears throat> बघा कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की तुम्ही सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पाणी घातलं की घेतलं पाणी काय घातली?
बघा, खूप छान आणि चकचकीत असा हा कंगवा झालेला आहे आणि कोणत्याही प्रकारची घाण त्या कंगव्यामध्ये राहिलेले नाही आणि एकदम चकाकत आहे. आणि बघा, त्यासाठी नवीन कंगवा आणायची काहीही गरज नाही. आपल्या घरातील साहित्यानेच तो स्वच्छ आणि निर्मळ आपण करू शकतो आणि मी तुमच्यासमोर हे दाखवलेलं आहे. तरी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तर बाय मैत्रिणींनो.